श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत करताना माझ्या मनात एक अद्भुत भावना आहे. ही भावना शब्दांमध्ये व्यक्त करणं खूप कठीण आहे. खरं सांगायचं, तुमचं प्रेम, तुमचा विश्वास आणि तुम्ही दाखवलेला उत्साह, हे सर्व इतकं गहिरं आहे की शब्द कमी पडतात. तुम्ही माझ्या चॅनेलवर आलात आणि हे माझ्यासाठी केवळ एक साधं भेट नाही, हे एक अमूल्य आशीर्वाद आहे. आणि आज या खास दिवशी मी एकच प्रार्थना, या दिवसाच्या प्रारंभाशी तुमच्या जीवनात एक नवा उज्ज्वल सूर्योदय होईल. तुमच्या जीवनात सुख, शांती आणि आनंद असो आणि हेच खूप मनापासून स्वामींच्या चरणी प्रार्थना आहे. आज आपल्याला एक अत्यंत महत्त्वाचा विषय बघायचा आहे, तो म्हणजे माघ पौर्णिमेचे महत्त्व. magh purnima एक अशी तिथी जी प्रत्येक महिन्याला येते, परंतु माघ महिन्यात येणाऱ्या या पौर्णिमेचं महत्त्व ओ हे खरंच अपार आहे. धार्मिक ग्रंथांमध्ये, विशेषतः पद्मपुराणात, माघ महिन्याच्या पौर्णिमेला विशेष पुण्यदायिनी म्हणून मानलं आहे. आणि आपल्याला माहिती आहे की कार्तिक महिन्याच्या पौर्णिमेचं महत्त्व जसा असतो तसाच माघ पौर्णिमेचा पुण्यप्रभाव आहे. तर यावर्षी माघ पौर्णिमा व्रत बारा फेब्रुवारीला आहे आणि या दिवशी केलेले काही खास उपाय आपल्याला जीवनातील सर्वांगीण समृद्धी देऊ शकतात. एक. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा. माघ पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करा. हाम, हे खूप महत्त्वाचं आहे. स्नान केल्यावर स्वच्छ वस्त्र परिधान करा आणि तेही असं जरा लाल रंगाचं, जो या दिवशी शुभ मानला जातो. त्यानंतर पूजेच्या ठिकाणी लाल रंगाचं वस्त्र चौकीवर पसरवून त्यावर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्या प्रतिमा किंवा मूर्ती स्थापित करा आणि नंतर त्यांना फुले, अक्षता, चंदन, धूप, दीप आणि नैवेद्य अर्पण करा. यावर आपल्या शब्दात आणि मनामध्ये विशुद्धता असायला हवी. विष्णू मंत्रांचा जप करा, लक्ष्मी मंत्रांचा जप करा. याव्यतिरिक्त श्रीसूक्त आणि पुरुषसूक्त यांचे पठण करा आणि नंतर विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचे पठण करा. हा पूजा करता हर मंत्रानंतर एक दीप अर्पण करत रहा. मन, आत्मा आणि तन यांचा शुद्धीकरण हेच या पूजेचे मुख्य उद्दिष्ट आहे. हे सर्व करताना एक अत्यंत गोड आणि शांत भावना आपल्या हृदयात जन्म घेत असते. हे तुमच्या जीवनातही एक शांतीचं वातावरण निर्माण करतं. ही पूजा जीवनात सकारात्मकता आणि शांती आणते. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीच्या कृपेने घरात सुख, समृद्धी आणि आर्थिक स्थिती सुदृढ होते. साधारणपणे ज्यावेळी एक व्यक्ती या पद्धतीने श्रद्धेने पूजा करते, त्यावेळी त्याच्या जीवनातील संकटे दूर होतात. आपल्याला चांगले कर्म मिळतात आणि आपले कष्ट योग्य फळ देतात. याचा परिणाम काय होईल? जीवनाला एक नवा उज्ज्वल मोड मिळेल असा विचार करा. आणि हे सर्व करायला फक्त एकच गोष्ट लागते, श्रद्धा आणि विश्वास. दोन. आता पाहू दुसरा उपाय, पितरांचे श्राद्ध. माघ पौर्णिमेच्या दिवशी पितरांची कृपा प्राप्त करण्यासाठी पितरांचे श्राद्ध करणे अत्यंत महत्त्वाचे आहे.
हाम, हे एक अत्यंत पवित्र कार्य आहे. पितरांचे आशीर्वाद मिळवून आपल्याला जीवनाच्या प्रत्येक अडथळ्यांवर विजय मिळवता येतो आणि त्याच्या सर्वात मोठ्या अडथळ्यांपैकी एक म्हणजे पितृदोष. पितृदोष म्हणजे आपल्या पिढ्यांमधून पूर्वजांच्या किंवा पूर्वीच्या पिढ्यांच्या कारणांमुळे आलेला दोष. आणि याच पितृदोषातून मुक्ती मिळवण्यासाठी पितरांचे श्राद्ध अनिवार्य ठरते. केवळ पितृदोषाचं निवारणच नाही, तर धनप्राप्तीचे अडथळे दूर करण्यासाठी देखील श्राद्ध अतिशय उपयुक्त ठरते. म्हणजेच ज्या लोकांच्या जीवनात वित्तीय अडचणी येत आहेत त्यांच्यासाठी हा एक संजीवनी उपाय ठरू शकतो. आणि श्राद्ध करण्यासाठी आपल्याला योग्य वेळ आणि तिथीचे पालन करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. यावरून आपला संपूर्ण विश्वास आणि श्रद्धा सिद्ध होतो. श्राद्धामध्ये पितरांना आवडणारे अन्न तयार करा. ते अन्न जे त्यांना धर्म, संस्कृती आणि तत्वज्ञानाच्या दृष्टीने प्रिय होते. आणि याव्यतिरिक्त ब्राह्मणांना भोजन देणे हे एक अतिशय पुण्याचे कार्य आहे. हे श्राद्ध करत असताना तुम्ही पितरांच्या नावाने दान करा. दान देणे हे आपले कर्तव्यच आहे. पितरांचे स्मरण करून त्यांच्या आत्म्याच्या शांतीसाठी प्रार्थना करा. यामध्ये तीळ, जव आणि दर्भ यांचा वापर करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. याच गोष्टी पितरांना समर्पित केली जातात आणि त्याच गोष्टींमुळे त्यांचे आशीर्वाद मिळतात. पितृतर्पण करणे हे देखील अत्यंत आवश्यक आहे. पितरांचे स्तोत्र पठण करून आपण त्यांच्या आत्म्याची शांती साधू शकतो. योग्य तिथी आणि वेळेवर श्राद्ध समर्पित करणे आवश्यक आहे. त्यासाठी संपूर्ण प्रक्रिया योग्य पद्धतीने आणि श्रद्धेने पार करावी. पितरांचे प्रिय अन्न तयार करून त्यांना समर्पित करा. त्यांना त्यांच्याच इच्छेनुसार त्यांचे आवडते पदार्थ अर्पण करा. सर्व प्रक्रिया करताना प्रत्येक क्रियेसोबत आपली श्रद्धा आणि आस्था प्रकट करा. पितरांच्या आत्म्याची शांती हीच मुख्य भावना ठेवा. पितरांचे आशीर्वाद मिळवून जीवनातील अनेक समस्यांपासून मुक्तता मिळवता येते. ते पितृदोष निवारणासाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा आपण पितरांचे श्राद्ध श्रद्धेने करतो तेव्हा त्यांचे आशीर्वाद आपल्याला सुख, समृद्धी आणि शांती देतात. या श्राद्धाने आपल्याला केवळ पितरांच्या आशीर्वादांचा लाभच नाही, तर आपल्या जीवनात समृद्धी आणि आत्मशांतीही येते. चला, या दिवशी आपल्या पूर्वजांना श्रद्धांजली अर्पण करूया आणि त्यांच्या आशीर्वादाने आपल्या जीवनाला एक नवा दिशा देऊया. आता पाहू तिसरा उपाय, गरजू लोकांना भोजन दान. माघ पौर्णिमेच्या दिवशी गरजू लोकांना भोजन दान करणे हे एक अत्यंत पुण्यकर्म आहे. हे एक अशा प्रकारचं कार्य आहे ज्याचा अगदी चांगला परिणाम आपल्या जीवनावर होतो. याचा फायदा केवळ तुम्हाला नाही, तर तुमच्या घरात धनधान्याची कधीही कमतरता नाही.
याचं सुनिश्चित करणारा एक शक्तिशाली उपाय आहे. जर आपण खरे सांगायचं तर माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूच्या कृपेचा मुख्य मार्ग हा गरजूंना दिलेल्या दानामधूनच जातो. त्यांना अन्नदान करण्याचं कार्य हेच एकदान तुमचं घर समृद्ध करेल, तुमचं जीवन शांतीने भरलेलं राहील. तर कसं वाटतं जेव्हा तुम्ही गरीब आणि असहाय लोकांना अन्न देतात, तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावर हास्य उमटतं, त्यांची ऊर्जा वाढते आणि हा तुम्हाला त्याचवेळी पुण्य मिळतं. गरजू लोकांना अन्न दिल्याने एक वेगळीच प्रकारची सुखद भावना मिळते, एका वेगळ्या विश्वात वाहत जातं. तुम्ही जेवण, वस्त्रदान करत असता तेव्हा तुमचं हृदय अत्यंत दातृत्व आणि कृतज्ञतेने भरलेलं असतं. गरजू लोकांना जेवण आणि वस्त्र दान करा. त्यांना जेवण देताना ते जेवण ताजं आणि स्वादिष्ट असावं हे लक्षात ठेवा. त्यांना जी वस्त्र आवडतात अशी वस्त्र दान करा. आपल्या आवडीनुसार खाद्यवस्त्रांचे दान करा. प्रत्येक दानासाठी हृदयातून आणि मनापासून कृतज्ञता व्यक्त करा. दान करताना त्याच्या पाठीमागे फक्त इच्छाशक्ती नसावी, आपला आतून असलेला सौम्य आणि दयाळू मन प्रकट करावा. दान आपल्याला मानसिक शांती देतो. हा एक असा उपाय आहे जो आपल्या मनाच्या आतल्या अशा गोड गोष्टींना जागवतो ज्या कधी आपण विसरून जातो. जेव्हा आपण गरजू लोकांना मदत करतो तेव्हा आपल्या जीवनशक्तीला एक वेगळाच ऊर्जा मिळते. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी आपल्या घरात समृद्धी आणि शांती आणतात आणि तेव्हा घरात धन, ऐश्वर आणि सुख समृद्धीचं वास असतो. कदाचित तुमचं जीवन तेवढं महान होईल जेव्हा तुम्ही गरजूंना दिलेल्या छोट्या छोट्या मदतीच्या क्रियांतून एक मोठा फरक पाहाल. आता पाहू चौथे उपाय, विविध वस्तूंचे दान. माघ पौर्णिमेच्या दिवशी विविध वस्तूंचे दान करणे ही एक अशी पद्धत आहे जी आपल्या जीवनाला नवा वळण देऊ शकते. तुम्हाला माहीत आहे का, तीळ, कंबल, गूळ, तूप, मोदक, फळे, अन्न आणि सुवर्ण हे दान केल्याने पुण्य मिळवता येते. एक साधं दान, पण त्यातले अद्भुत महत्त्व असतो. हे दान गरीब गरजूंना दिल्याने त्यांचं जीवन बदलू शकतं आणि त्याचवेळी आपल्याही जीवनात सकारात्मक बदल घडू शकतात. विचार करा, तुम्ही एका गरजू व्यक्तीला गूळ, तूप किंवा मोदक देत असाल, त्याच्या चेहऱ्यावर आशा आणि आनंद उमटला, त्याला तात्पुरत्या शांतीचं समाधान मिळालं. तुम्ही देत असलेल्या प्रत्येक गोष्टीमध्ये तुमचं प्रेम, तुमचं दयाळू मन सामील असावं. त्यासाठी केवळ एक दैवी कृत्य असावे लागते. आणि दान करताना कोणतेही वाईट विचार नसावेत. दिल से, विश्वासाने, निस्वार्थपणे ते दान करा. विविध वस्त्र, गूळ, तूप, मोदक, फळे इत्यादी वस्तू दान करा. दान करताना या वस्तू फक्त वस्त्र, गूळ किंवा तूप नसून तुम्ही त्या वस्तूंच्या मागे ठेवलेल्या श्रद्धा आणि दयाचा एक भाग असतो. सद्गुणी दान करताना त्याचे योग्य मूल्य समजून दान करा. आणि हो, हे लक्षात ठेवा, तुम्ही जे दान करत आहात ते केवळ भौतिक गोष्टी नाहीत. हे पुण्याच्या दृष्टिकोनातून आहे. जेव्हा दानप्रक्रिया सद्गुणी दृष्टिकोनातून केली जाते तेव्हा जीवनात चांगले परिणाम दिसतात.
प्रत्येक वस्तू जेव्हा दिली जाते, ती तुमच्या हृदयातून बाहेर पडते आणि ती पुण्य, सकारात्मक ऊर्जा तुमच्या जीवनात प्रवेश करते. याचा परिणाम म्हणजे आध्यात्मिक उन्नती आणि तुमच्या जीवनातील प्रत्येक क्षेत्रात समृद्धी येते. हे दान केल्याने तुमचं जीवन अधिक सुखी, शांतीपूर्ण आणि समृद्ध बनतं. तुमचं हृदय जसं मोठं होतं, तसेच तुमचं जीवन वादळासारखं आनंदाने भरून जातं. आता शेवटचा उपाय, सत्यनारायण कथा. माघ पौर्णिमेच्या दिवशी घरात सत्यनारायण कथेचा पाठ करणे हे एक अत्यंत शुभ आणि पुण्यकारी कार्य मानले जाते. तुम्ही विचार करा, सत्यनारायण कथेचे वाचन करताना त्यामध्ये गुंतलेली गंभीरता आणि तिच्यातील उपदेश आपल्या जीवनावर कसा प्रभाव टाकतो. ही कथा केवळ एक धार्मिक कार्य नसून ती सत्याचा मार्ग दाखवते आणि आध्यात्मिक उन्नती मिळवण्याची संधी देते. जेव्हा सत्यनारायण कथेचा पाठ केला जातो, तेव्हा आपल्या जीवनात माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूची कृपा विशेषतः त्यांच्यावर राहते. म्हणजे तुम्ही जेव्हा सत्यनारायण कथा ऐकता किंवा वाचता, तुमच्या जीवनातील नकारात्मकता हळूहळू दूर होऊ लागते. एक अप्रतिम अनुभव नाही का? आणि त्याचवेळी तुमच्या घरात धनधान्याची कमतरता नाहीशी होते. तुम्ही ज्या बाबींकडे वळता त्या सर्वात सप्लाय आणि समृद्धी दिसू लागते. सत्यनारायण कथा ऐकताना शांत मनाने आणि एकाग्रतेने त्याचे महत्त्व समजून मंत्र उच्चार करा. हण शब्दांचे सामर्थ्य असते. प्रत्येक शब्दामध्ये एक शक्ती असते जी तुमच्या जीवनावर प्रभाव टाकू शकते. सत्यनारायण कथेचे नियमित पठण करा. जरा थांबा, किती महत्त्वाचं आहे हे. हे केल्याने तुमच्या जीवनातील सकारात्मक बदल तुरुंगातून मुक्त होणाऱ्या पक्षासारखे दिसू लागतात. सत्यनारायण कथा ऐकल्याने तुम्ही जो सत्याचा मार्ग स्वीकारता तो तुम्हाला विजयाकडे नेतो. सत्याचा मार्ग म्हणजे तुमच्या जीवनातील अडचणी, समस्यांची झंझावात थांबवणारा आणि साक्षात्कार करणारा मार्ग. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्या कृपेने तुमचं जीवन सुखी, समृद्ध आणि यशस्वी बनवता येईल. हे काही उपाय आहेत जे तुम्ही माघ पौर्णिमेच्या दिवशी करू शकता आणि तुमच्या जीवनात सुख, समृद्धी आणि आनंद आणू शकता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या प्रतिक्रिया मला खूप आवडतात आणि मला तुमचं फीडबॅक जाणून घेणं फार महत्त्वाचं आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कृपया लाईक करा आणि तुमच्या मित्र परिवाराला शेअर करा, जेणेकरून ते देखील या उपयुक्त माहितीचा लाभ घेऊ शकतील. आणि हो, असाच नवा आणि प्रेरणादायक व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिलात आणि तुमच्या किमती वेळात हिस्सा घेतलात याबद्दल तुम्हा सगळ्यांचे आभार. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. श्री स्वामी समर्थ. ओम नमो भगवते वासुदेवाय.